आता पाहत ना पाहिजे.
द्या दे टॉप द्या तेवढे, त्या बसल्या बसल्या द्या तेवढे द्या हो दोन मिनटं इकडं.
नको. ज्यावेळेस तू गा घालशील ना त्यावेळेस हा घेतला ना डीमार्टला गेला असं.
बघा कसे करता ना प्रांजल पप्पा देत नाही टॉप माझ्याकडं. हा हॅलो नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे प्रांजल पप्पांना सुट्टी आणि आम्ही चाललोय आज प्रांजलला घ्यायला. प्रांजलला घेऊन आम्ही तसंच डीमार्टमध्ये जाणार आहे आणि पाऊस पण येतोय. तर आता निघालोय, साडेबारा वाजले. प्रांजलचं स्कूल सुटतं बारा पन्नासला, जाता जाता दहा पंधरा मिनटं जाते. चला आता आम्ही जाऊ, पाऊस पण येणार. स्टँड बघा आता प्रांजलला घेतले आणि प्रांजलला ना युनिफॉर्म घ्यायचे. अगं तुला हे शर्ट घ्यायचे, सॉक्स पण घ्यायचे, खराब करते ना तू. प्रांजलला आहे ना शर्ट घ्यायचा आहे इथं. प्रांजल आहे ना मागच्या वर्षीचा ड्रेस होता त्याचा, हा शर्ट खूप खराब झाला आहे धुवून धुवून. आता एवढ्याच वर्षी परत दुसऱ्या म्हणजे पुढच्या वर्षी ड्रेस चेंज होणार आहे तिचा. आणि सॉक्स पण एकच घेतलेला होता, मध्ये एक घेतला होता पण आहे ना हरून गेला, एक खाली पडून गेला होता. मग आता इथं परत एक सॉक्स घेणार आहे आणि हे पण घेणार आहे, शर्ट पण घ्यायचं आहे तिला. तर चला आता तिची शॉपिंग करू, त्याच्यानंतर डीमार्टला जायचं आहे, सामान वगैरे भरायचं आहे. तर चला डीमार्टमध्ये पण जाऊया. प्रांजल खूप खुश झाली आहे कारण की प्रांजलला डीमार्टला घेऊन जायचं आहे ना. तर चला आता प्रांजलची शॉपिंग करून घेऊया.
कडला दाखव.
टेन नंबर आहे का?
ये इसका ये शर्ट किधर मिलेगा?
बॅगमध्ये टाक ना, दे इथं,
एंड बुक्स उसके ऑपोजिट में एक रेंटेड रूम से जाना था.
हाँ वो आगे
दे इकडं माझ्याकडे, मी टाकते माझं.
उधर से इनको नहीं मालूम, उधर से ही आए थे ये. शायद यूनिफॉर्म इधर रखा था.
इथं एक काकू होतं, त्या काकूंना आहे ना बसल्या त्या गाडीवरती आणि प्रांजलच्या पप्पांना आवाज दिला, ए बाळा मला एवढं उचलून दे म्हणे माझ्या मांडीवरती. मग प्रांजलचे पप्पा गेले तर त्या काकूंच्या मांडीवरती त्यांची पिशवी ठेवली, म्हणजे त्यांना बसता वगैरे येईल व्यवस्थित म्हणून. मग प्रांजलच्या पप्पांनी त्यांच्या मांडीवर पिशवी वगैरे ठेवली आणि मग आम्ही आता आलोय आम्ही डीमार्टमध्ये, डीमार्ट जवळ आलोय. आता बॅग आहे ना प्रांजलची, तिथं ठेवावं लागेल, तिथं ठेवावं लागेल ना बॅग.
चला.
नाही, मी ठेवणार.
प्रांजल दे ना पप्पांकडं.
मग लहान मुलांची बॅग नाही करत.
तर चला बॅग वगैरे ठेवू आणि मग आतमध्ये जाऊ.
त्या दिवशी त्या दिवशी ठेवलेली.
प्रांजल लय बडबड नको करू, त्या दिवशी ठेवली नाही, या दिवशी ठेवली. गप्प दे पप्पांकडे, दे दे पप्पांकडं, दे ना. रेडी का?
दाखव ना. झुम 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 व्हिडिओ.
काय करते नेमकं तू? आहे का अजून एक आहे? चालू आहे का पण प्रांजल?
हा हा हा, तुला तोंडात होते मी.
चालू आहे ना? बघू दे मला कसं पाहते.
एवढे चांगले आहेत. हे चांगले फ्रेश दिसत आहे, बाकी सगळे पण काही पण नाही चांगले ते.
आता आमचं सगळं सामान वगैरे घेऊन झालेलं आहे, बिलिंग वगैरे केलं आणि आम्ही आता निघालो डीमार्टच्या बाहेर. इथं डीमार्टच्या बाहेर आता आम्ही ना गोणी वगैरे ठेवली होती, ती प्रांजलच्या बॅगमध्ये होती. मग आता पार्किंगमध्ये जाऊन हे सगळं सामान वगैरे भरू आणि मग घरी घेऊन जाऊ. तर बघा एवढं पूर्ण ट्रॉली भरली होती सामानाने. आणि डीमार्टला यायला काही नाही, आल्यानंतर रस आवडल्यावरती एखादी गोष्ट एक्स्ट्राच येते, कमी तर काय होत नाही पण जादाच घेतल्या जाते. तर अशा पद्धतीने आमचं आजचं सगळं घरातलं सामान सगळं घरातलंच आहे, फक्त मी डेली यूजसाठी दोन तीन टॉप घेतलेले आहे. अशा पद्धतीने आज आमचं डीमार्टचं सगळं चालू होतं. आणि प्रांजल एवढी खुश होती कारण की आज प्रांजलला डीमार्टला यायला भेटलं होतं. तिला मी सकाळी बोलले होते की नाही ना तुला घेऊन नाही जाणार आज, पप्पा आणि मीच जाणार आहे डीमार्टला, पण पप्पांनी काय ऐकलं नाही, ती येऊपर्यंत आम्ही थांबलो.
त्याच्यानंतर मग आता आम्ही इथं क गाडी पार्किंगमध्ये लावलेली होती, तर मग सगळं ट्रॉली वगैरे घेऊन आलो. प्रांजल बघा एवढी खुश झाली होती ना. मग आता याच्यामध्ये सामान वगैरे होतं, ते सामान सगळे गोणी आणलेली होती घरून छोटीशी, आणि एक पिशवी होती, तर त्या पिशवीमध्ये गोणीमध्ये असं काही सामान वगैरे भरलं आम्ही. आणि प्रांजलच्या पप्पांनी दोरी पण दोरी पण आणली होती बांधण्यासाठी, मग ते दोरीने असं बांधून घेत होते. प्रांजल पण मध्ये मध्ये करत होती.
कविता, तू हिला मत धरशील का?
हां हां हॅलो नमस्कार. बघा आता आम्ही डीमार्टवरून आलो, चहा वगैरे झाला आणि दादांना जेवायला दिलं. प्रांजल आता वरती गेली आहे आजीकडे. तर आता सामान वगैरे सगळं आणलेलं आहे. डबे वगैरे पण खाली खाली झाले होते, कारण की दोन महिने झाले जसं किराणा भरलाच नव्हता. मग आता एकदमच भरलं आहे आता दोन महिन्याचा. तर चला आता हे सगळं खोलतीये आणि डब्यांमध्ये ठेवते.
बासष्ट सामान आहे आपलं.
बासष्ट मोजले थोडी आपण तिथं, मोजायचं का?
Fifty six फिफ्टी सिक्स आयटम आहे.
मोजा बरं, मोजा ना तुम्ही.
मोज ना.
तिथून सुरुवात करा, तिथून सुरुवात करा.
तू टाक ना एक एक.
बापरे केवढा मोठा आणलाय बघा आम्ही हे सर्फ एक्सेल चार किलोचं आहे माहिती का? केवढं लावलं आहे? चार लिटर आहे, लिटर किलो नाही, चार लिटर. हे हे सगळं कवीच्याच कामाचं आहे. भांडे धुवायचे, कपडे धुवायचे. हे दोन लिटरचे, दीड दोन लिटर आहे का? दीड लिटर का नाही? दीड लिटरच आहे, नाही दोन लिटर आहे. पाचशे एम एल एक्स्ट्रा आहे. विम बार आणले. त्याच्यानंतर
पाच लिटर पा पाचशे.
सॉस, प्रांजलसाठी जॅम, खोबऱ्याचं तेल,
जाम केवढे गेला रे?
चिकन मसाला. आम्ही चिकन खात नाही पण मसाला वापरतो. त्याच्यानंतर छोले मसाला, मटन मसाला कशाला घेतला हो? मटन मसाला आहे प्रांजलनं टाकला असणार मला तरी वाटतं. बादशाचं प्रांजल
म्हणजे कडधान्यांना जी एस टी नाही.
नाही, गालाचं स्क्रच
टाटा सोल्ट त्याला पण नाही जी एस टी.
स्क्रबर स्क्रबर नाही, कांदा मसाला, नमक, टाटा नमक, जिरा पावडर. त्याच्यानंतर आणले राजमा, व्हाईट राजमा. हे आणले बिर्याणी तांदूळ, व्हेज पुलाव वगैरे बनवण्यासाठी.
सी जी एस टी आणि स्टेट जी एस टी म्हणजे दोन जी एस टी याला.
मुगाची डाळ, त्याच्यानंतर मसूर डाळ. आता अख्ख्या वस्तू चालू झाल्या. हरभऱ्याची डाळ आणली आहे, याचं बेसन बनवायचं, दळून आणायचं. बेसन पीठ नाही आणलं मग त्याच्यामुळं. छोले, मसूरची डाळ आहे, अख्खा मसूर, मसूरची डाळ वेगवेगळे आणले.
पाच टक्के जी एस टी लागले बाकीचे अठरा पटरा सतरा रुपये.
जिरे आणले, जिरे यावेळेस थोडं थोडे छोटे आले असं वाटतंय मला. धना पावडर, प्रांजलसाठी बोर्नव्हिटा, हळदी. अजून काय राहिलं? मटकी आणली बारीक एक किलो. केवढ्याला म्हटलं ती मटकी?
नऊ के न नऊ टक्के जी एस टी लागली याला.
साखर पंचेचाळीस रुपये किलो आहे साखर,
नाही नाही चौवेचाळीस रुपये.
चौवेचाळीस. त्याच्यानंतर आणले डाळ,
चारशे अठ्ठेचाळीस एटी एट रुपये लागले.
परत चवळी. काय कशाला याला सर्फ एक्सेलला आम्ही हा चहा पावडर वापरतो बघा, सोसायटी. पण हा वेगळा का आणला सोसायटी? आपण आता याला चहा बनवायला पाहिजे होते, आता बनवले तर.
अरे त्याच्यात ते काय टाकेले काळ्या मिऱ्या आणि मसाला फ्लेवर ते.
मसाला फ्लेवर टी आहे. काय आहे माहिती का? अद्रक, लवंग आणि हे काय मिरे, इलायची आणि ते गवती चहा
गावठी काय
असलं आहे. त्याला म्हणतात मसाला चहा. मग आपण हे तर मसाले कुटून घरात टाकू शकतो ना. पावडर पण भेटतं वाटतं वेगळं. ही आणली आहे अंबारीची लाल मिरची पावडर.
गार्लिक पेस्ट,
आणि आता नवरात्रीमध्ये ते पुरी हलवा आणि लाल चणे बनवतात ना, त्याच्यासाठी चणे आणले प्रसादाला. आणि हे सगळं भरण्यासाठी आणले टीप.
ब्लॅक पेपर्स.
केळीचे वेपर्स तर खाल्ले पण प्रांजलने. त्याच्यानंतर हे गॅससाठी आणले. आणि इथं आणलाय हिंग. हा वेगळा आणला आपण ह्या वेळेला जरा.
वासले भारी आहेत त्याचा.
कसं कशावरून
पापडला वापरता नाही ते शिंदे अंकल नाही का ते?
यो शिंदे आपल्या इथं कामाला येते.
हम्म, पापड बनवतात.
सगळ्यांचा आवडतीचं पार्ले, लहानपणापासून खात आलेलो क्रॅक जॅक पार्ले.
याच्यात आणलंय तेजपत्ता,
दहा रुपयाचे ते.
गुड नाईट मॅट. प्रांजलला आवडतात हे बिस्किट, प्रांजलच घेतली वाटतं. मेशोक, कोलगेट, मारीगोल्ड बिस्किट. बिस्किटनेच एक डबा भरणार आहे आता आपला.
असे फोडा.
बटर, शाही बिर्याणी मसाला, शॅम्पू आणलाय ह्यावेळेस जरा वेगळा आणलाय, अँटी हेअर फॉलवाला आणलाय हिमालयाचा.
अरे असे
कसा नि कसा असणार आता माहीत नाही, पण आणला तर खरी. मग हे स्मॅशर पण आणले. स्मॅशरच नव्हतं माझ्याकडं, इथे लाकडाचं होतं, लाकडी. त्याच्यापेक्षा ही छान आहे, पण थोडं महाग आहे. कितीला लावलं हे? दोनशे तीस रुपयाला ना, दोनशे तीस रुपयाला आहे.
तीनशे एकोणतीसचं केवढं लावलं काय माहिती हिमालयाचा. एकशे पंच्याहत्तर रुपयाला लागला ना.
हो तेजपत्ता डबल कसं काय आला हो?
मी टाकेला होता तो बी टाकला. वा, तो दहा रुपयाचा आहे
पन्नास ग्रॅम आहे हा.
आणि तो अडीचशे ग्रॅम असेल, शंभर ग्रॅम असेल.
कस काय माझा मोठा आहे. हे दहा रुपये, हा वीस ग्रॅम आहे. वीस ग्रॅम दहा रुपयाला आहे, तर
आठ रुपयाला लागला तो.
बत्तीस रुपयाला आहे. डबल डबल झाला ना तेजपत्ता.
वीस ग्रॅम आहे ना.
तेजपत्ता डबल झाला.
तेजपत्ता
याचं ना मला फेस मास्क बनवायचं आहे हो. आलसीचं बी म्हणतात ना, आलसीचं.
आळशी कुठे येते,
आळ आळशी नाही हो, आलसी आलसी. एअर फ्रेशनर पण आणलंय गोदरेज बाथरूममध्ये ठेवायला, आणि हे ट्रेनेक्स पाईपमध्ये टाकायला आणलंय.
कुठे गेले?
बाथरूममध्ये लय पाणी साचतं, आणि एक किचनमध्ये असं काही आणलेलं आहे सामान. आणि एक
एकशे सत्याहत्तर रुपयाला लागले.
काय
तीनशे पॉईंट
काय लागलं एक्स्ट्रा त्याच्यात,
तीनशे चाळीस एम एल
हिमालयाचं शॅम्पू.
एकशे सत्याहत्तर रुपयाला. ठीक आहे ना त्या हिशोबाने.
एवढं सगळं सामान आणलंय. आणि लास्टला आमचं आणलंय India Gate, India Gate basmati rice. हा चांगला आहे, आम्हाला आवडतो. त्याच्यानंतर सुपली दाखवा ना तीवाली. हो तीवाली सुपली द्या ना इकडं.
सुपले महाग भेटले आपल्याला. जाऊ दे मारतो.
कशाची महाग भेटली? तीस रुपयाला आहे ना सुपली.
हा शंभर रुपयाला सुपली ती. पोराला तर पातळ पुचूक ती काय मग
शंभरला लागली नाही तर डिस्काउंट असा ना हो त्याच्यावरती.
काय डिस्काउंट नाही.
असल्या पद्धतीने आम्ही किराणा आणलेला आहे. माझे टॉप द्या ना तेवढे, द्या दे टॉप द्या तेवढे, त्या बसल्या बसल्या द्या तेवढे द्या हो दोन मिनटं इकडं.
आता पाहत ना पाहिजे नको. ज्यावेळेस तू गा घालशील ना त्यावेळेस हा घेतला ना डीमार्टला गेल्या असं.
बघा कसे करता ना प्रांजलचे पप्पा देत नाही टॉप माझ्याकडं. तीन टॉप आणलेत डेली यूजला. चला व्हिडिओ खूप मोठा होईल. एवढं सगळं सामान आणलंय माझ्यासाठी, फक्त तेवढे टॉप आणले. हे सगळं घरात खाण्यासाठीच आणलंय. आणि प्रांजलचे पप्पा बोलताय काय बोलले तुम्ही? कलरला कलरला गेले असते तेवढ्या पैशाचं डीमार्टमध्ये डीमार्टवरून सामान आणलं म्हणले आठ हजार रुपयाचं. धाडक्याने आठ हजार कसे गेले कळालं नाही पण. काहीच नाही आलं, एवढंच आणलं सामान तरी आठ हजाराचं.
दोन्ही बरं सामान.
गोणीभर नाही, गोणीभर बी कुठे, छोटी गोणी होती ही बघा एवढं सामान.
दोन्ही बरंच
चला, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.
असंच टाकून द्या.